हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wax. वॅक्सच्या मराठीत अर्थ मेण, मधमाश्यांनी तयार केलेले मेण, मेणासारखी काही वस्तू, मेणाचा बनवलेला, त्यावर मेण लावणे, मेणाचा ठार देणे, मेण लावून अंगावरची लव काढणे, चंद्राचा कला वाढणे किंवा कलेकलेने वाढणे होत आहे. वॅक्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The leather has been treated with wax. दुसरा वाक्य आहे, I need a wax candle now. तिसरा वाक्य आहे, She has just had her legs waxed at the local beauty parlour. चौथा वाक्य आहे, Interest in the show has waxed and waned.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.